नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कथेचे नाव फसवणूक अशीही तिची, भाग 2. पारूचे बाबा तिच्याशी व तिच्या आईशी खूप चांगलं वागत होते. अचानक झालेल्या बदलांनी दोघीही खूप खुश होत्या. पुढील 2 दिवसात पारूचं लग्न झालं. तिला आता परदेशात जाण्यासाठी उत्सुकता होती, पण ती जिथं काम करत होती तिथंच ती नीलबरोबर आली. कसलाही गृहप्रवेश तिचा झाला नाही. तिला हे सगळं जरा वेगळंच वाटत होतं. तिच्याशी लग्न झालेला नवराही तिच्याशी एका शब्दाने बोलत नव्हता. त्या भयानक रात्रीने पारू मनाने उद्ध्वस्त झाली. नुकतंच उमलणाऱ्या कळीला चुरगळून टाकावं तसंच त्या नीलने तिच्याबरोबर केलं होतं. ना तिच्या मनाचा विचार केला होता की ना तिच्या शरीराचा. नील तिला फक्त वापरायची वस्तू समजत होता. दुसऱ्या दिवशी ती उठून पुन्हा कामाला लागली. नील नाश्ता चहा घेऊन निघून गेला. तिच्याशी तो एकही शब्दाने बोलला नव्हता. मीनाने तर तिच्याकडून सगळी कामं करून घेतली, जशी की ती मोलकरीणच आहे घरातील. पारू या परिस्थितीने हादरून गेली होती. तिला नक्की हे काय चाललंय काही समजत नव्हतं. नील फक्त शरीरानेच एकत्र येत होता, पण मनाने नाही. तिच्याशी एका शब्दाने बोलत नव्हता. तिचं सौंदर्य तिच्यासाठी शाप ठरलं होतं. ती त्या घरात एक मोलकरीण म्हणूनच राहत होती. पारूच्या लग्नाला 1 महिना होत आला होता. तिची परिस्थिती बदलली नव्हती. एका महिन्यात पारूच्या चेहऱ्यावरचं तेज हरवलं. ती निस्तेज दिसू लागली. शरीर व मन तिचं आता थकलं होतं. एकेकाळी टवटवीत गुलाबासारखी दिसणारी पारू आता कोमेजून गेली होती. महिन्यातील तो शेवटचा दिवस. त्या रात्री नेहमीसारखा नील आला. तिला उपभोगलं. बघ, आजची शेवटची ही आपली रात्र. तू उद्यापासून आजाद आहेस माझ्यापासून. नील हे काय बोलतोय? पारूला काही समजलं नाही. दुसऱ्या दिवशी ती नेहमीप्रमाणे उठली. नेहमीसारखंच तिने तिचे काम आवरलं. मीनाने पारूला आवाज दिला, पारू इकडे ये जरा. पारू तिच्याकडे गेली. मीना, हे बघ तुझा महिन्याचा पगार, तू उद्यापासून येऊ नकोस. पारूला काही समजलंच नाही. माझा नवरा, पारू बिचकत बोलली. नील आज सकाळीच निघून गेला, त्यामुळे तू तुझ्या घरी निघून जा. माझं लग्न झालं आहे, ते मला कसं सोडून गेले ते मला काही माहीत नाही. तू येथे आता थांबू नकोस, मीना म्हणाली.
भरल्या डोळ्यांनी पारू घरातून बाहेर पडली. तिला रात्रीची नीलची वाक्य आठवत होती. आजची शेवटची रात्र, उद्यापासून तू आजाद. म्हणजे नीलने फक्त तिचा वापर केला होता. तिला बायको म्हणून कधीच त्याच्या आयुष्यात स्थान दिलं नव्हतं. तिला समजलं. तिला आता डोळ्यासमोर अंधार दिसू लागला. कशीबशी ती घरी आली. आईच्या मिठीत जाऊन ती रडू लागली. मुलीला डसाडसा रडताना पाहून तिची आई घाबरून गेली. काय झालं, काय झालं? आई विचारत होती पारूला. आई, आपली फसवणूक झाली. एका महिन्यासाठीच माझ्याशी लग्न केलं होतं, माझा वापर करण्यासाठी फक्त. आई तिची हकीकत ऐकून रडू लागली. आपल्यापेक्षा दयनीय अवस्था लोकांनी आपल्या मुलीची केलेली पाहून आई हुंदके देऊन रडू लागली. तिचा बाबा मात्र शांत बसून होता. त्याला काही देणं घेणं नसल्यासारखंच. तिच्या आईला नवऱ्याचं वागणं खटकत होतं. एक आठवडा होत आला होता पारू घरी येऊन. आईला मुलीची परिस्थिती पाहवत नव्हती. अचानक पारूला कोरड्या उलट्या सुरू झाल्या. त्या उलट्यांनी तिला नकोसं केलं होतं. आईने मात्र ओळखलं होतं उलट्या का होत आहेत. एका मागं एक संकट पाठलाग काही सोडत नव्हतं. पोरीला शिकवून स्वतःच्या पायावर उभी केली असती तर बरं झालं असतं. आपणच तिच्या आयुष्याची राखरांगोळी केली. आईला अपराधीपणा वाटत होता. तिच्या बाबांनी तिला दवाखान्यात नेऊन तिचा गर्भपात करून घेतला. तिच्या आईला शंका येत होती, यांनी एवढे पैसे आणले कुठून? कारण हे नेहमी व्यसनात राहतात. हा महिना तर ते शुद्धीत नव्हतेच, मग पैसे आले कुठून? पारूकडे बघून तिची आई शांत झाली. गरीब परिस्थिती असली तरी पारूला चांगलं आयुष्य जगायची इच्छा होती, पण परिस्थितीनेच तिला पुन्हा तिची जागा दाखवून दिली होती. त्याच माणसांनी तिचा विश्वासघात केला होता, ज्यांच्यावर तिने पूर्ण विश्वास ठेवला होता. पण त्यांच्याकडे माणुसकी तर नव्हतीच, पण हैवान तिच्या नशिबी आले होते. नुकत्याच तारुण्यात आलेल्या पारूला त्यामुळे खूप काही सोसावं लागलं होतं. अंधाऱ्या खोलीत एकटीच बसून ती राहत. कोणत्या पापाची एवढी मोठी शिक्षा मिळाली याचा ती विचार करत असत, पण तिला उत्तर काही मिळत नव्हतं. 5-6 महिने होऊन गेले. तिच्या बाबांनी पुन्हा तिच्या लग्नाचा विषय काढला. तिला लग्न म्हटलं तरी खूप राग येत होता. हे जग खूप वाईट आहे. तिला पुन्हा कोणावरही विश्वास ठेवायचा नव्हता, असं पारू आईबाबांना म्हणाली. आई, पारू, झालं ते खूप चुकीचं झालं, पण आम्ही पण किती दिवस तुला साथ देणार? कोणीतरी जोडीदार हवा ग आयुष्य जगण्यासाठी. आता पुन्हा तुझ्याबरोबर वाईट नाही काही होणार.
मी यावेळी चांगलं स्थळ बघेन, तिचे बाबा म्हणाले. पारू पुन्हा जड अंतकरणाने पुन्हा लग्नासाठी तयार झाली. आईबाबांना नको त्रास आपल्यामुळे असं तिचं मन तिला सांगत होतं. बाबांनी तिच्यासाठी वर शोधून काढला. लग्नासाठी मुहूर्त निघाला. पारू जीव मुठीत ठेवून लग्नासाठी तयार झाली. तिचा होणारा नवरा फुलांच्या माळांनी त्याचं तोंड झाकलेलं होतं. त्यामुळे होणारा नवरा कसा दिसतो हेही पारूला माहीत नव्हतं. लग्न पार पडलं. पारूच्या हृदयाची धडधड मात्र वाढली होती, कारण तिचा वाईट काळ ती अजून विसरली नव्हती. एक समजदार, तिला समजून घेणारा नवरा तिला हवा होता. आज तिची लग्नानंतरची पहिली रात्र होती. जसा तिच्या नवऱ्याने पाऊल ठेवला तशी ती घाबरलीच. तिचा नवरा जवळजवळ येऊ लागला तशी तिची हृदयाचे ठोके वाढू लागले. तिचा नवरा जवळ तिच्या बसला. त्याने चेहऱ्यावरील फुलांच्या माळा बाजूला केल्या. पारू घुंगटमध्ये खाली मान घालून बसली होती. त्याने जसं तिचं घुंगट बाजूला केलं तशी पारू जोरात ओरडू लागली, कारण तिचं लग्न एका वयस्कर माणसाबरोबर लावण्यात आलं होतं. तिने जसं त्याला पाहिलं तशी ते बेडवरून बाजूला झाली. तिला त्या माणसाला बघताच धक्काच बसला. ती ओरडत होती, माझ्याजवळ येऊ नका. तिचा नवरा अंगावर धावून आला. दोन्ही हात तिचे जोरात धरले. तुला मी अशी कशी जाऊन देऊ? तुझ्यासाठी मी तुझ्या बापाकडे पैसे मोजून दिलेत. तुला मी विकत घेतले. तिला आता या हैवानापासून पळायचं होतं, जो तिला सोडायलाच तयार नव्हता. तिने इकडे तिकडं पाहिलं तर तिला काचेची बाटली दिसली. तिने त्याला धक्का देत ती उचलली आणि त्याच्या डोक्यावर फोडली. तो रक्ताने माखला होता. पारूने संधीचा फायदा घेत जीवाची पर्वा न करता ती भरधाव वेगाने पळत सुटली. तिने घरी न जाता ती पोलीस ठाण्यात ती पोचली. तिने पोलिसांना घडलेल्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. तिचा पिताच तिच्यासाठी कसाई ठरला होता. पैशासाठी मुलीला विकणारा बापच हैवान ठरला होता. तो सुधारला नव्हता तर व्यसनाच्या पैशासाठी त्याने मुलीला दोनदा विकलं होतं. मुलीपेक्षा त्याला त्याचं व्यसन महत्त्वाचं वाटलं. शिकून मोठं होण्याचं स्वप्न बघणारी पारू, आईला सुखात ठेवण्याचं स्वप्न बघणारी पारू या खोट्या दुनियेत भरडली गेली होती. तिच्या गरिबीचा, साध्यापणाचा लोकांनी फायदा घेतला होता. त्यात तिचा बाप पण सहभागी होता. पोलिसांनी सगळ्या गोष्टीचा तपास केला तर तिचे घरमालक मालकीण म्हणजे मीना मयंक यांनाही पैसे नीलने दिले होते हे त्यांना समजलं. नील, मयंक, मीना यांना अटक झाली. तिच्या जन्मदात्याला दोघांकडून लाखो रुपये मिळाले होते. तो जन्मपिता या शब्दालाच तो कलंक होता.
तिच्या आईने एक जोरदार गालात त्याच्या लावून दिली. तिची आई ढसाढसा रडत होती. माझं तर आयुष्य खराब केलंच, पण मुलीला पण सोडलं नाहीस हैवाना. पारूने उठून नील, मीना, मयंक तिघांच्याही जोरात गालात लावून दिली. तिची आई मीनाला म्हणाली, तुझ्या पोरीबरोबर असंच केलं असतंस का गं? पण आता खूप उशीर झाला होता. एक टवटवीत गुलाबाची कळीचं आयुष्य चुरगळलं गेलं होतं. एक जन्मपित्यानेच मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. पारू आईच्या कुशीत शिरून रडत होती. देवाला मनात विचारत होती, कोणत्या कर्माची शिक्षा मला एवढी मोठी दिली आहेस? जीवनात डोळे झाकून विश्वास ठेवणे चुकीचेच आहे. जे पारूने व तिच्या आईने विश्वास ठेवला होता त्याची शिक्षा आयुष्यभर पारूला भोगावी लागणार होती. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेयर करा, subscribe करा. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. कथा आवडल्यास कृपया नक्की मला फॉलो करा. Thanks for watching. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.